हातकणंगले येथे पत्नीच्या विरहातून एकाची आत्महत्या. येथील रेल्वे स्टेशन मार्गावरील हापटेमळा येथे एका इसमाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. रामचंद्र दादू हापटे वय पंचावन्न, राहणार हापटेमळा हातकणंगले असं मृताचं नाव असून याबाबतची वर्दी विजय गुंडा इरकर यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत रामचंद्र हे शेती करत होते. त्यांच्या पत्नी अश्विनी यांचा दोन महिन्यापूर्वी अपघाती मृत्यू झाला होता. पत्नीच्या विरहातून त्यांनी काल रात्री आपल्या राहत्या घरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. सकाळी हा सर्व प्रकार उघडकीस आला. हापटे यांचा मृतदेह बाहेर काढताना तारेवरची कसरत करावी लागली. समर्पण सेवा संस्थेचे स्वप्नील नरुटे व हातकणंगले पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात आई, मुलगा असा परिवार आहे. Hirkani News करिता जावेद दबडे, हातकणंगले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.